इंदे, मोठ्या साहेबाला उठव, दिस वर आलाय.
हा
दळींद्रेवानी लोळत पडू नको म्हणाव.
येश्या, ती बघ उन वर आली. अरे उठ ना, उठ उठ जरा, उठ उठ.
झोपू दे ग.
अरे ती बघ पिरपिर करते, चल उठ.
अरे माझ्या वाचून काय अर्थ आहे का तुमचा? रात्री किती उशीर आलो माहितीये मी, समजत नाही काय?
खूप मोठी ड्युटी करून आलेत साहेब, म्हणून उशीर झाला रात्री.
आलोच आहे.
ए ती बघ ना, उठ ना, तुला पण काय कळत नाही.
मी नाही जा.
चहा थंड होतोय, चल उठ, उठ,
मी मी गरम करून घेईन नंतर, मला नको चहा.
हम्म, ठेवलेत बापजादानी घासलेटाची पिंप भरून, घेईल गरम करून.
ऐकलं मर, तू पण तसलाच.
हम्म. हम्म. हम्म.
राजा चल चल.
हा. अ, अम, हा. हम्म. अ, अम.
हम्म, घ्या.
हम्म.
ये चल चल.
चहा पिऊन झालं की एवढं दळण टाकून या.
ही असली कामं मला नको सांगू तू.
राहू दे वाईने, मी टाकीन. हा
तुला तर निमित्तच हवं ना गाव उंदडायला.
ए पाणी भरून झालं की दळण टाकायला जा. हम्म, काम करा.
यशा, ए यशा,
काय?
यशा, अरे लवकर टीव्ही लाव की.
कशाला?
अरे twenty twenty I P L match आहे आज.
हा
अरे मग काय,
आयला तुला माहित नाही होय.
चला चला, काय कळतंय तुम्हाला? चला चला, बसा व्यवस्थित.
बसा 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 लवकर मॅच चालू होऊन.
लावतो, थांब ना.
अरे लाव की.
अरे लाव ना.
याच्यावर आहे का रे?
अरे इथं नाही रे, पुढं पुढं
पुढचं
थांब ना.
पुढं नाही रे,
नाही ना, अरे
सोनी टीव्ही पुढे.
ए आवाज नको.
अरे पुढे घे ना.
टीव्ही कोणाचा आहे?
तुझा.
हा
तुझा
वहिनी आहे खरं. हे आली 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 आली. हा
मॅच लागली हा?
ए तू आज जा.
कोण कोण खेळतंय?
जा बोललो ना आज.
येशा, कोण कोण आउट झालंय बघ की.
आता काम करता ना स्वतःच.
हा?
ये त्यांच्या हाण की. यार ते मनाला तुझ्या वर्गात शिकत होता की काय तो?
अरे वर्गात असायला तो शाळेत गेला कुठं?
अरे आपला माणूस आहे तो, असंच म्हणायचं असतं.
अरे मॅच मध्ये जाहिरातीला कमी दाखवत्यात. हाणला बॉल की कापली जाहिरात.
अरे तू जाहिरात बघतो की मॅच?
अरे जाहिरातीतले मऊ मऊ बाया असत्यात.
अरे वहिनी ऐकल ना.
त्याची लाल गाल लागली की त्याला दिसत नाही घरात आहे का कुठं आहे तो.
अरे तिच्या आईला पैसेवाल्यांची मजा आहे. अरे काय काय खात्यात, काय काय वापरत्यात, काय काय निघालय राव चायला. आणि मग त्या बाया किती मऊ मऊ आहेत. चायला पैसे कमवले पाहिजेत बरं का, कसंही असू देत पैसे कमवले पाहिजेत आपण.
शे, साल्याने अडवलं.
डिस्काउंट तिकडे. अहो काय घेतलं?
काय नाही.
माझ्या डब्याला हात नका लावत जाऊ. काय घेतलं दाखवा आधी.
शॅम्पूचं पाकिट दुसरं आणून देईन.
तुम्ही ठेवा बघू आधी. वहिनीकडून चार पाकिटं मागून आणली होती ती पुरून पुरून वापरते मी.
अरे दुसरं आणून देईन म्हणलं ना.
अहो तुमचं तुम्ही आणून घेत चला ना. एक पाकिट कसं बसं महिनाभर टिकवते मी.
तुला काय करायचं शॅम्पू?
आता त्याच्याशी तुम्हाला काय करायचंय?
दोन रुपयाचं पाकिट आणून देईन म्हणलं ना दुसरं. कशाला ड्युटी करते एवढी?
तुमचं तुम्ही आणून घेत चला. ते पाकिट ठेवा आधी. अहो ठेवा म्हटलं ना.
घे. टीव्हीवर बघून बघून फॅशन करते, जशी काय शॅम्पूनेच आंघोळ करायची हिची माय.
ए लागली जाहिरात लागली. हे नुसतं जाहिरातीचं चॅनल नसतंय का रे?
अरे येड्या तू पण ना.
अरे
यशा, अरे यशा कसं पाणी भसकून ओतून घेतो रे?
हे असं.
हा? किती पाणी भरू मी तरी? मरू का पाणी भरू भरू? शाळा समजतो स्वतःला.
मला बोलती संपलं का आणखी भरून आण.
बाउंड्री मारली. बोललो होतो, बोललो होतो. हे बघ.
अरे जरा गप्प बसा ना, अंबादास भाऊचा फोन आहे. हा भाऊ हा हा निघालो, हा पोचतो.
निघाल नाही अजून? लवकर पोहोचा.
हा ढाब्यावर ना?
अंबादास भाऊ?
हा पोचतो भाऊ. हा भाऊ हा. हे चला ए, अंबादास भाऊनी बोलवले ढाब्यावर.
अंबादास भाऊ डायरेक्ट फोन करतो तुला?
नाही नाही, चीफ मिनिस्टरला सांगतो की यशाला जरा फोन लावून द्या. चल ना, बोलत कुठे बसलास तू? बाईक काढ लवकर.
यायला जाहिरात पण बघू देत नाही.
अरे अंबादास भाऊचा शब्द आपण कधीच पडू देत नाही. त्यांनी आदेश दिला की आपण जातो. हा.
दूध डेअरीत किती मेंबर आहेत?
सगळे मिळून पस्तीस, आपले बारा.
सगळे मेंबर गाड्यात कोंबा आणा इकडं. डेअरी ताब्यात घ्यायची. आता दाखवतो मारुती बाबाला त्याच्या माईचा शाना त्याच्या.